हा बटाटा आहे. बरेच जण म्हणतात चुलीत भाजलेला बटाटा खूप छान लागतो, पण मी आज ट्राय करणार आहे. मी पहिल्यांदा ट्राय करते. गावाकडचे असून मी कधी ट्राय नाही केलं. हा चुलीत टाकते. फुटत नाही ना? आता झालं फाट. बटाटा आहे. असं वाटतं की फुटेल का काय हा भाजता. I hope. हे दोन भाजलेत. आता मी बघते भाजलेत का करपलेत काय माहिती. बराच वेळ झालं. चक्का बसला. आता मी याला फोडतीये. याच्यामध्ये I think मीठ आणि तेल टाकून खायचं.
बटाटा आहे.
हा बटाटा भाजलाय. भारी, किती भारी वाटतंय ना. ट्राय करते पहिल्यांदा.
कोण तू? मला जायचं बरं, जाऊन ये.
अगं मी व्लॉग करते ग. बाथरूम मध्ये बाथरूम मध्ये गरम पाणी घेऊन जायचं.
मला वाटलं ऑन नाही केलं.
ऑनच आहे. ए अभी अभी ये व्हायरल हो जाएगा.
एडिट करलो एडिट.
फक्त याच्यामध्ये आता मीठ पाहिजे पण. हा तो रताळ रताळ आ English sweet potato taste like this. काय काम केलं माहिती का? आज मेथी काढली. मेथी किती मोठी गड्डी बांधतात आबा. आणि ही इकडे जातीये दहा रुपये. आणि पुण्यामध्ये वगैरे कितीला हिला म्हणजे पन्नास साठ रुपये बोलतात. खरंच शेतकरी जे मेहनत करतात ना त्याला किंमत नाहीये. एवढी सारी मेथी आहे. अजून कोथिंबीर आणि मेथी काढायला गेलेत. आता मी पण चालली आवरून. आता सगळं घरचं आवरलंय, भांडी झाडून बिडून सगळं झालंय. आता मेथी काढायला जायचंय. एक कोथिंबीर काढली आहे. तिकडे आबा आहेत, इकडे आई आहे, इकडे बहीण आहे. मी काढले, मी बी काढली आहे, सांगते दाखवते. सी दर गाई पेंडी बांधीची पडली बघ इथं. मी पण काढते पण माझा व्हिडिओ काढायला कोण नाही, कळलं?
काय ग खोकला लागला मनीषा?
काय बाई, ठसकाच लागला बी बाई. अर्धी तर पोळी खाल्ली.
जरा गुळाचा खडा खा.
पण ते नाव आता येतंय चुली समोर पोळे खाल्ल्या म्हणून बसून.
काय
नाव येतंय म्हणलं आता चुली समोर पोळ्या बसून खाल्ल्या म्हणून.
अगं बाई, कुठल्या खालनं येता येता खावा खावा लयच म्हणा लागल्या. नग म्हणल्यावर अजून खाई नाही त्या म्हणते ती कसली झाली तर बघा म्हणल्या. म्हणून दोघीत एक पोळी खाला एवढी तर त्याचा ठसका कसला लागलाय बघ, ती येतानाच लागला बाई मुलकाचा.
पाणी जरा गरम पी,
पाणी पिली घ्यावं आता जरा.
गरम गरम.
ठसकाच इथं ही व्हायला असं असतं.
पुरुषींना खाताना त्या खोकला लागला बघ.
<laughs> तो का आबा म्हणतात पोलिसांना खाताना खोकला लागला.
खाताना लागला खात. हा मग पडते मग काय त्याच्यात पळायला येते काय?
कोथिंबीर काढतीये.
ए राज दादा
तिकडे धरव पोरी जर बारकी दिसते का
का
ये माऊचा व्हिडिओ काढ
तिकडे हाय हो जा.
काढला आता राहू दे ग, काढला
आत येऊ ना कोण.
ये
येत ना येत ना येत ना. ए बसू काय काम आहे लवकर सांगा.
काढला काढला राहू दे राहू दे काढला.
आया माऊचा व्हिडिओ काढ.
ह्या दोघांना व्हिडिओ काढायला सांगत होते पण लय शायनिंग मारतात ते. मी काढते राहू
तो ते व्हिडिओ चालू आहे ना म्हणून ते म्हणते ते.
दे.
सदतीस येते.
हा
छत्तीस सदतीस पंधरा.
कोथिंबीर घ्या कोथिंबीर.
आता काय दिवस आडवा आला कधी यांना
चल या या या. ए चला, हे तुझा पोरगा येईल, चल.
वावरात द्या
मन मोठ्याने बोल, भाजी घ्या भाजी, मगच काढते व्हिडिओ.
पंचवीस पेंडी नेलं. आता ते फोटो काढायला दिवस पुरी.
भाजी घ्या भाजी.
लल्लू.
ही मेथी, ही कोथिंबीर आता उद्या इकायला न्यायची.
पालक पालक पॅन्ट दाखव.
पालक दाखवली.
दाखवली आहे.
<laughs> दाखवली पालक. मी बनवते खिचडी आता. कोथिंबीर काढून आली, खिचडी बनवते, ती पण शिगडीवरती.